जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. तर मी Pankaj More घेऊन आलो आहे आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ नवीन विषयावर. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू पूर्ण करण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्णपणे बघा तर तुम्हाला काहीतरी समजेल, नाहीतर काही समजणार नाही. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. तर आपण ola, rapido आणि uber अशा कंपन्या ज्या ॲप बेस कंपन्या आहेत त्या आपण चालवतो. त्याचे काही नुकसान, भरपूर नुकसान आहेत, काही नाही म्हणणार पण भरपूर नुकसान आहेत. आता मी त्याच्याविषयी तुम्हाला काही सांगणार आहे, म्हणजे त्या ॲप किती नुकसान आहे, काय नुकसान होऊ शकतं. आता बऱ्याच जणांना माहीत असेल, पण जे रिक्षा धंद्यात नवीन येणार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि जे नवीन आले आहेत त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओला चालू करूया. तर पहिलं बघा, ola rapido आणि uber. आता उबरचं सांगतो तुम्हाला, सुरुवात आपण उबरपासून करू. तर uber कंपनी आता पिंपरी चिंचवडमध्ये 25 रुपये डेली कमिशन घेते, म्हणजे 25 रुपये सबस्क्रिप्शन फीस घेते दिवसाचे 25 रुपये. त्याच्यात तुम्ही एक ट्रिप मारा, दोन मारा, एक ट्रिप मारून ती ऑनलाईन मारली असेल तरी पण तुमच्यातून 25 रुपये कट होणार. तर 25 रुपये तर कट होणारच आहे प्रत्येक ट्रिप मागं. ola उबेरवाला 8-10 जशी ट्रिप असेल तसं तुमच्या पैसे तो कट, तुम्हाला पैसे कमी देणार कट करून. तर ते एक लॉस आहे, 25 रुपये तर घेणारच, वरतून प्रत्येक ट्रिप मागं तुमच्याकडून कमीत कमी 10, 20, 25, 30 जशी ट्रिप असेल तसे पैसे तुम्हाला तो कट करणार आहे प्रत्येक ट्रिप मागं त्याचं कमिशन म्हणून. तर जवळजवळ ही रक्कम 10, 15 कधी 20% पण होऊ शकते. तर आधीच uber आपल्याला कमी रेट देतो, त्याच्यामध्ये त्याचं कमिशन आहे, डेली सबस्क्रिप्शन फीज आहे त्याची. आता ओलाचं सांगतो, ola पहिलं प्रत्येक ट्रिप मागं म्हणजे त्याचे तर चार्जेस म्हणजे वेगवेगळं वाढतच राहतात. कधी कधी काय होतं की कधी 7 रुपये घेईल एका ट्रिप मागं, कधी 6 रुपये घेईल. तर आता नवीन प्लॅन आणलाय त्यांनी की सगळं तुम्ही रिचार्ज करायचं, थोडक्यात की सबस्क्रिप्शन घ्यायचं. तर रिचार्ज कसं, आता मी 3 दिवसाचं मारलं होतं ते 29 रुपये काहीतरी मारले होते, आणि आता डायरेक्ट 28 दिवसाचं मारायचं तर 269 रुपयाचं आहे. तर तुम्ही मारा नाही मारा तुम्हाला ट्रिप भेटणार. पण आता सध्या ते काय म्हणतात, तुम्ही रिचार्ज करा तुम्हाला जास्तचे ट्रिप भेटतील, 500 रुपयाचं, 500 रुपयापेक्षा जास्त तुम्हाला सवलत भेटेल कशात काय माहिती. तर असे एक्स्ट्रा ट्रिप भेटन असं पण म्हणतात. तर रॅपिडोचं बघा, आमच्या इकडे 19 रुपये त्याचं सबस्क्रिप्शन फीज आहे, आता सध्या कमी आहे. पण हा रॅपिडोवाला पण काही दिवसांनी तुम्हाला सांगतो रिचार्जचा प्लॅन आणणार. जसं आता रिचार्जचं सिस्टम कारमध्ये रॅपिडोमध्ये, तर रिक्षामध्ये पण ते तसंच करणार आहे.
तर हे आपल्याला व्यवसाय देणार मान्य आहे, पण आपण पिक करायला 1 किलोमीटर असू दे, 1.5 किलोमीटर असू दे, तर तुम्हाला एमटीच जावं लागणार आहे. समजा 1 किलोमीटर असेल तरी तुम्ही 17 रुपयांनी लगेचच लॉसमध्ये आहेत. समजा ती 100ची असू दे, 200ची ट्रिप असू दे, पण तुम्हाला जर 1 किलोमीटर पिक करायला जायचं असेल कस्टमरला, 17 रुपये तुम्ही तिथंच लॉस आहे, तुम्हाला त्याचा 1 रुपयाही भेटणार नाहीये. तर या तिन्ही कंपन्या ओला, rapido, uber, आता या तिन्ही कंपन्या कसं आहे की कॉम्पिटिशन खेळतात एकमेकांसोबत की कोणाचं रेट जास्त आहे, कोणाचं रेट कमी आहे. आता रॅपिडोने 48 रुपये कस्टमर कमीत कमी भाडं आहे, तर ओला आता काय करतोय, uber काय करतोय, 45, कधी 47, कधी 41, हे असं rapido सोबत कॉम्पिटिशन उबरवाला खेळतो. ओला कसं 50 आणि 52च्या रेंजमध्ये कमीत कमी भाडं आहे. ओला सगळ्यात म्हणजे त्यातल्या त्यात बरं आहे, पण ओलाही आपल्याला पिकअपचा चार्ज देत नाही आणि uber तर नाहीच नाही आणि rapido पण नाहीच. रॅपिडोचं सांगतो तुम्हाला, 48ची ट्रिप असते, 1.5 किलोमीटर, 2 किलोमीटर, 1 किलोमीटर पिकअप असतो. ते 48 प्लस 17 तुम्ही जर विचार केला तर किती आपल्याला भाडं पडलं पाहिजे आणि किती ट्रिप पडली पाहिजे आणि कशी पडली पाहिजे ते तुम्ही विचार करा. जसं की आता CNGचा रेट 88 रुपये, 88 रुपीज आहे आपल्या इकडं पिंपरी चिंचवडमध्ये, तुमच्या इकडे जास्त कमी जास्त असेल. तर ह्यांचं कॉम्पिटिशनच्या नादात हे रेट आपल्याला कमी देणार आणि CNGचे रेट, अजून गाडीचा फिटरचा चार्ज वेगळा, अजून वेगवेगळे आपले पार्ट्स असतात त्याचे चार्जेस वाढतच जातात. ते पण ओला uber rapido आपल्याला भाडं वाढवून देत नाही आहे. त्याच्यासाठी खूप मोठे आंदोलन करावे लागतात, तेव्हा कुठे 1 आणि 2 रुपये. आता मागच्या वेळेस ज्यावेळेस 14 रुपये होता, आंदोलन करून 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 मग 17 रुपये आणला त्यांनी, नाहीतर ते आता पण सध्या बहुत खूप खूप काही प्रॉब्लेम चालू आहेत उबरविषयी. चला तर या तिन्ही कंपन्यांमुळं आणि जे परमिट सुटले त्याच्यामुळं गाड्या वाढत आहेत. आणि पहिलं कसं माझ्या सकाळी मी 7 वाजता चालू केलं की 10 वाजेपर्यंत जवळजवळ माझ्या ओलाला पहिलं कसं होतं की 10:30 वाजेपर्यंत इन्सेंटिव्ह असायचा, तर 12 ट्रिप मारले की कितीतरी इन्सेंटिव्ह भेटायचा पहिलं ओलाला. तर मी 10 वाजेपर्यंत सगळ्या ट्रिप मारून बसायचो. पण आता अशी कंडिशन आहे की 10 वाजेपर्यंत माझ्या 6-7 ट्रिपच होतात. उबरचं सांगतोय मी तुम्हाला, आणि ओलाचं तर विचारायलाच नको, 4-5 ट्रिपच होतात. म्हणजे ट्रिपा डिवाईड झाल्या. मी काही विरोधात नाही की नवीन ड्रायव्हर येतात ते त्याच्या विरोधात नाही, बिलकुल नाही आहे. जेवढं आपल्या नशिबात आहे तेवढं सगळं भेटणार आहे मित्रांनो आपल्याला. पण याच कंपन्या ज्या आहेत काय करतात की जे नवीन ड्रायव्हर आहेत ना त्यांना सवय लावतात, त्यांना जास्त एक्स्ट्रा ट्रिपा भेटतात आणि त्यांना वेगवेगळा इन्सेंटिव्ह दिला जातो. त्यांना नवीन ड्रायव्हरांना म्हणजे सवय लावण्यासाठी भरपूर ट्रिपा वगैरे एक्स्ट्रा ट्रिपा दिल्या जातात. तर असं असतं, नवीन ड्रायव्हरला दिल्या की मग तीच ट्रिप आपल्या जुन्या ड्रायव्हरला कमी पडणार थोडक्यात. तर असा हा सीन आहे.
तर कस्टमर राईड बुक करताय, आपण ती उचलतो. समजा 1.5 किलोमीटर आहे, 2 किलोमीटरला समजा मोठी ट्रिप आहे, मी आता मला लांबून ट्रिप पडली 2 किलोमीटरची, चला मी गेलो बरं का, मी ॲक्सेप्ट केली आणि मी चाललोय कस्टमरला, मी लोकेशनवर पोहोचलोय, 5 मिनटं वाट बघितली आणि कस्टमर काय आलंच नाही. ओलाचं सांगतोय तुम्हाला. तर ola कॅन्सलेशन देत नाही, पहिलं द्यायचं. uber आता 12 रुपयेच देत आहे, ते पण समजा तुम्ही 2 किलोमीटरची पिकअप आहे, तुम्ही 1-1.5 किलोमीटर गेले, त्याच्या अगोदरच उबरच्या कस्टमरने कॅन्सल केली, तुम्हाला 1 रुपयाही भेटत नाही. म्हणजे तुम्ही पिक करायला गेलेलं आहे त्याचं 17 रुपये तर भेटणारच नाही थोडक्यात. तर तुमचा उलटा CNG जाणार, तुमचा वेळ जाणार, तुमचा हॅरेसमेंट होणार. तर असं असतं की कस्टमरनी कॅन्सल केलं, कस्टमरला काही समजा हां 5 मिनटं तुम्ही जर लोकेशनला जाऊन 5 मिनटं थांबलात, कॅन्सल केली ट्रिप, तर कस्टमरला चार्जेस पडणार. तर असंच येणे uber कॅन्सलेशन देते, पण तिथं लोकेशनला जाऊन 5 मिनटं थांबल्यावर ola देत नाही. rapido चं पण कधी देते कधी नाही त्याच्या मनावर आहे. आणि आता हे तुम्ही भाडं घेऊन चाललाय, OTP टाकलाय, भरपूर ट्रॅफिक लागले, तुम्हाला वेटिंग भेटणार नाही. पहिलं आता मीटरनी कसं वेटिंग भेटतं पडतं, तसं ola uber rapido कोणीही वेटिंग देत नाही. हा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळं मी लांबचं भाडं आणि जिथं ट्रॅफिक आहे तिथलं भाडं उचलत नाही. बरेच जण उचलतात जातात, पण आपला लॉस आहे तिथंच, आपला वेळ जातो, वेटिंग पडत नाही, आपल्यासाठी वेटिंग दिलं जात नाही कस्टमर. तर या तिन्ही कंपन्या त्यांची धोरणं म्हणजे त्यांचं धंदा करण्याची पद्धत कधीही बदलू शकते. आता तुम्ही म्हणणार की rapido 19 रुपये घेत आहे दिवसाला, तर काही दिवसांनी ते रिचार्ज आणणार, महाग रिचार्ज आणणार, समजा 50 दिवसाला आणणार, त्याच्या मर्जी त्याची मर्जी आहे. आणि उबरचं तर तुम्हाला माहीतच आहे कसा रेट कमी करतं, 17 रुपये द्यायला पाहिजे तर 14, 15, 13 असं रेट देतं. म्हणजे ह्यांच्या धंदा करण्याची पद्धत या तिन्ही कंपन्यांवर कोणाचाही लगाम नाही आहे, एवढ्या माजल्यासारख्या तिन्ही कंपन्या करतात हे सध्या तरी. आणि ओलाचं तुम्हाला सांगतो, बऱ्याच जणांना ola चांगलं वाटत असेल, पण ola फक्त भाडं देतं. पण त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, आता कॅन्सलेशन बंद केलं आहे. तुम्ही जर 13 किलोमीटरची ट्रिप आहे, कस्टमरने तुम्हाला दुसरीकडून नेलं रूटने आणि एक्स्ट्रा किलोमीटर भरलं, तर त्याचं वेटिंग तुम्हाला लांब म्हणजे ते चार्ज आपलं किलोमीटर वाढल्याचं चार्ज तुम्हाला भेटणार नाही. कस्टमरला पहिल्यांदा बुक करताना जेवढी रक्कम दाखवली, भले तुम्ही 13 किलोमीटरची ट्रिप 15 किलोमीटर झाले तरी तुमचे पैसे वाढणार नाही, जे दाखवले तेच भेटणार. तर ह्या एक लॉस आहे ओलाचा. बऱ्याच जणांना माहीत नाही ola लय भारी पैसे देतं पैसे देतं म्हणून बरेच जण डोक्यावर घेतात. पण ola पहिलं कसं वाढायचं रेट, आता वाढत नाही. तुम्ही 13 किलोमीटर नेलं आणि भाडं म्हणजे समजा रूट चेंज झाला, 15 किलोमीटर झालं, आणि बऱ्याचदा काय दाखवतंय मोबाईलवर 10 किलोमीटरची ट्रिप दाखवते, OTP टाकल्यावर मॅप उघडल्यावर डायरेक्ट ती 11 आणि 12 किलोमीटरची ट्रिप होते, त्याचं पैसे तुम्हाला भेटत नाही, गॅरंटीने सांगतो मी तुम्हाला. आणि बऱ्याच वेळा तर काय होतं की ओलाच्या ट्रिपचं तुम्ही कस्टमरला कॉल केल्यावर करावाच लागेल तुम्हाला पहिल्यांदा, नाहीतर तुम्ही जाणार लोकेशनवर, कस्टमर असतेच दुसरीकडं तिसरीकडं. मध्ये मध्ये तर काय व्हायचं, मी लोकेशनला जायचो वाल्हेकरवाडीत, कस्टमर असायचं निगडी ब्रिजला. तर असं बऱ्याच वेळा झाले. तर ओलाचं मॅप भंगार कधीच चांगला नसतो, म्हणजे बऱ्यापैकी 60, 70, 80% तर आहे ना मॅप आहे ना बरा असेल, पण 20 ते 20-30% तर मॅप आहे ना कधीच बरोबर नसतो त्यांचा. तर हा फॉल्ट आहे. सगळ्यात मॅप भारी असेल तर ॲक्युरेट असेल तर उबेरचा असेल आणि rapido चा असेल. तर बघा, या तिन्ही कंपन्यांसाठी सांगतो तुम्हाला, कस्टमरच देव आहे आणि ड्रायव्हर म्हणजे काहीच नाही आहे. भले आपल्या जीवावर हे लोक मोठे होणार, मोठे पैसे गोळा करणार, चांगले बॅगा भरून पैसे गोळा करणार आपल्याकडून, पण कस्टमरच त्यांच्यासाठी भगवान आहे, ग्राहक ही भगवान आहे असं आहे. आणि आपण ड्रायव्हर म्हणजे काहीच नाही. समजा ग्राहकाने कस्टमरने तुमची कंप्लेंट केली आणि जास्त कॅश घेतली, कस्टमर रिक्षावाल्याने जास्त कॅश मागितली, कॅन्सल करून जाऊ म्हणला तरी तुमची कंप्लेंट केली कस्टमरने, जर तुमचं अकाउंट ब्लॉक होईल, तुमचे स्टार रेटिंग जे आहेत रेटिंग ते खराब होणार आणि भविष्यात तुम्हाला ट्रिप्स दिले जाणार नाही. तर असा सीन आहे. कस्टमर यांच्यासाठी भगवान आहे, ड्रायव्हर म्हणजे काहीच नाही, ड्रायव्हरची सेफ्टी म्हणजे काहीच नाही यांच्यासाठी. आता जी रक्कम दाखवली 100, 150, 200, कस्टमरने तुम्हाला दिलेच नाही पैसे आणि तुम्ही काय करणार, त्याच्यासोबत भांडणं करणार का? समजा लेडीज आहे, त्याला काय तिला काय मारणार का, दे पैसेच दे म्हणणार का? 50 आणि 60 100 रुपयासाठी तुम्ही पोलिसाला फोन करणार, पोलीस उलटा तुमच्याकडून जास्त पैसे घेतील आल्यावर असे. तर असं सीन असतंय. तर फक्त ड्रायव्हरची काही सेफ्टी नाही याच्यामध्ये, काहीच नाही. समजा तुम्हाला उद्या कोणी कस्टमरने मारलं, तुम्ही काय करणार? कस्टमर ola उबेर, तर उद्या तुम्हाला कस्टमरने मारलं तर ola उबेर काय म्हणते, डायरेक्ट 100 नंबर लाव फोन करायचा. मग आता तिला पुढे 16-17 तुम्हाला माहिती आहे पोलीस येणार कधी, परत हे करणार कधी. तर या कंपन्या आपल्याला बिलकुल सिक्युरिटी अजिबात नाही ना कमाईची सिक्युरिटी आहे, म्हणजे तुम्हाला रोज एवढा धंदा दिलाच जाईल, कमी जास्त धंदा होणार तुमचा, ना ट्रिपची गॅरंटी नाही आहे तुमच्याकडं, ना सेफ्टी नाही आहे. बऱ्याच वेळा कस्टमर केअरला फोन बी लागत नाही यांचा. तर ह्या खूप मोठ्या प्रॉब्लेम्स येतात रिक्षा चालकांसाठी. तर या तीन आता तुम्ही जर बऱ्याच जणांनी काही ola उबर rapido मुळेच रिक्षा घेतलेल्या असतील तर तुम्हाला ह्याच्यावरच डिपेंड राहावं लागणार, कारण आता कसं की पहिल्यासारखी कस्टमर भेटत नाहीत, हात करून हे करून ते करून भेटत नाहीत. तर आणि कस्टमरने जर बुकिंग टाकली, ट्रिप टाकली, रिक्वेस्ट टाकली तरच तुम्हाला धंदा भेटणार आहे, तुम्ही ॲक्सेप्ट केली तरच धंदा भेटणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला 10-12 तास काम करावं लागणार आहे तरच तुमचा धंदा होणार आहे. तर सगळं तुमचं जे तुम्ही 2-3 लाख 3 लाखाची गाडी घेणार, 20,000चा मोबाईल घेणार, त्याला रिचार्ज करणार, पण तुमचं म्हणजे तुमचं जे तुमची कमाई आहे तर या तीन ॲपवरच अवलंबून राहणार आहे. तर हे काही तुम्हाला मी नुकसान सांगितले ola उबर rapido वर गाडी चालवण्याचे. आणि व्हिडिओ जर आवडला, व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.